नमस्कार, मी Ranjana, माझ्या अन्नपूर्णा रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुरीच्या शेंगांच्या बियांची आमटी करणार आहे. हे तुरीच्या शेंगा सोलून मी याच्या बिया काढून घेतलेत. हे बघा, अशा बिया काढून घ्यायच्या या. आणि हे दोन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेत हे. आणि हे 2 टमाटे आहेत. एक कांदा खोबऱ्याचं वाटण करून ठेवलेलं ते घेतले. हे कोथिंबीर आहे, कांदा आहे आणि हे घरगुती लाल तिखट आहे, कांदा खोबऱ्याचं मसाला आहे. तर आता आपण सुरुवात करूया. इथे मी कढई गरम करायला ठेवले. 2 चमचे तेल टाकते. तेल तुम्ही कमी जास्त करू शकता तुम्ही. अर्धा चमचा जिरं टाकते. एक कांदा टाकते मी. कांदा आपला भाजून घ्यायचा. कांदा भाजून झाले. अर्धा चमचा हळद टाकते. धने पावडर टाकते अर्धा चमचा. हे 4 चमचा लाल तिखट घेतले. तुमच्या लाल तिखट तुम्हाला पाहिजे तेवढा तुम्ही कमी जास्त घ्या. हे टोमॅटो टाकते. एकत्र मिक्स करून घेऊया. हे तुरीच्या बिया टाकते मी. हे कांदा खोबऱ्याचं वाटण टाकते याच्यात. वरून थोडीशी कोथिंबीर टाकते. एकत्र छान मिक्स करून घेऊया. हे हिवाळ्याचे दिवस आहेत, बाजारात आता तुरीच्या शेंगा भरपूर आलेल्या असतात. जेवढी आमटी लागेल पातळ घट्ट तेवढं तुम्ही पाणी घ्या. नुसार मीठ टाकते.
15 ते 20 मिनटं हे तुरीच्या बिया आपण शिजवून घ्यायच्या. आमटीला उकळी आले, गॅस बारीक करून 15 ते 20 मिनटं शिजवून घेऊया. 15 मिनटं झालेत आपली. तुरीच्या बिया शिजलेत का बघूया. बघा शिजलेत मस्तपैकी मऊ. असे आमटी आपल्याला चपातीबरोबर, भाकरीबरोबर छान लागते, भाताबरोबर छान लागते. तुम्ही करून बघा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा, जेणेकरून मी पुढचा व्हिडिओ टाकेल ते तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद.